संगमनेरमध्ये बनावट नोटा छापण्याचा प्रकार उघडकीस आलाय. गुंजाळवाडीत गुप्तचर विभागानं ही मोठी कारवाई केली आहे. दिल्ली पोलिसांकडून नोट छपाईची माहिती मिळाल्यानंतर बनावट नोट छपाई प्रकरणी आता एकाला अटकही करण्यात आली आहे. तर संगमनेरमध्ये बनावट नोटा छापण्याचा प्रकार उघडकीस आलाय. गुंजाळवाडीत गुप्तचर विभागानं ही मोठी कारवाई केली आहे. दिल्ली पोलिसांकडून नोट छपाईची माहिती मिळताच बनावट नोट छपाई प्रकरणी आता एकाला अटक करण्यात आली आहे. गुंजाळवाडीत गुप्तचर विभागानं ही मोठी कारवाई केल्याचं कळत आहे. दिल्ली पोलिसांकडून नोट छपाईची माहिती मिळताच या बनावट नोट छपाई प्रकरणी आता एकाला अटक करण्यात आली आहे. तर संगमनेरमध्ये बनावट नोटा छापण्याचा हा प्रकार घडलाय आणि या प्रकरणी एकाला अटक करण्यात आली आहे. यावर अधिक माहिती यावर अधिक माहिती घेऊयात. आपल्यासोबत आपले प्रतिनिधी सुनील दवंगे आहेत. सुनील, संगमनेरमध्ये हे बनावट नोटा छापण्याचा प्रकार उघडकीस आला, काय अधिक माहिती या संदर्भात?
दीपाली, संगमनेर शहरामध्ये जे गुंजाळवाडी भाग आहे, या गुंजाळवाडी भागामध्ये जे वरच्या मजल्यावर राहणारा जो एक व्यक्ती होता, त्याचं नाव आहे रजनीकांत राजेंद्र रहाणे, याच्या यांनी या बनावट नोटा छापण्याचा प्रयत्न केल्याचं एकंदरीत दिसून आलेलं आहे. सगळ्यात महत्त्वाचं म्हणजे हा जो गोरखधंदा सुरू असल्याची जी माहिती होती ही दिल्लीतील तपासादरम्यान या प्रकरणाचे धागेदोरे सापडल्यानंतर पुणे पोलीस पुणे गुप्तचर विभागाला या संदर्भातली माहिती देण्यात आली आणि नंतर स्थानिक संगमनेर स्थानिक पोलिसांच्या मदतीनं पुणे गुप्तचर विभागाने या ठिकाणी कारवाई केलेली आहे. संगमनेर शहरालगतच असणाऱ्या या गुंजाळवाडी वेल्हाळे रस्त्यावरील या घरामध्ये या बनावट नोटा छापण्याचा एक कट रचला जात होता, म्हणजे अर्थात छापण्याचा प्रकार सुरू झालेला होता. आणि सगळ्यात महत्त्वाचं म्हणजे यासाठी लागणारा जो कागद होता हा चायनावरून मागवण्यात आलेला होता. पाचशे आणि शंभर रुपयाच्या नोटा छापण्याचा जो प्रकार आहे या ठिकाणी सुरू झाला होता. मात्र काही त्रुटी त्यामध्ये आढळून आल्यानंतर त्या कचऱ्यात फेकण्यात आल्याचं पोलिसांकडून सांगण्यात आलेलं आहे. यामध्ये पोलिसांनी छपाई दरम्यान प्रिंटिंग मशीन, विशेष कागद आणि इतर साहित्य जे आहे ते जप्त केलं आहे. आणि या प्रकरणात रजनीकांत रहाणे याला सध्या संगमनेर पोलिसांनी ताब्यात घेतलेला आहे. चौकशी सुरू आहे. नेमका याचा मास्टर माइंड कोण आहे किंवा आणखीन याचा साथीदार कोण आहे याची माहिती सध्या केली जाते आणि जो आरोपी आहे या प्रकरणातला त्याची कसून चौकशी सध्या सुरू आहे.
हम्म हम्म नक्कीच
एकंदरीत जर बघितलं तर संगमनेरचा जो भाग आहे, वेल्हाळे जो भाग आहे, या भागामध्ये अतिशय दुर्गम थोडासा भाग आहे आणि त्या भागामध्ये हा सगळा गोरखधंदा सुरू असल्याचं लक्षात येतं.
हम्म हम्म नक्कीच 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 धन्यवाद सुनील, आपण दिलेल्या या सगळ्या सविस्तर माहितीसाठी.
दीपाली.